करनूर मध्ये खुनी हल्ला. कागल तालुक्यातील करनूर येथे 60 वर्षे वयाच्या इसमाच्या डोक्यात अज्ञाताने कोयत्याचा वर्मी घाव घातल्याने गंभीर जखमी झाला आहे. डोक्यात कोयता अडकल्याने त्यास कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटना सोमवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास करनूर गाव ते शेखमळा दरम्यानच्या रस्त्यावर घडली. हल्लेखोर पसार झाले आहेत. गुलाब बाबालाल शेख, वय वर्ष 60 असे गंभीर जखमी झालेल्या इसमाचे नाव आहे. घटनास्थळास कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी भेट देऊन घडलेल्या प्रकरणाची माहिती घेतली. सदरची घटना कोणत्या कारणावरून घडली हे अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान पैशाच्या देवघेवीवरून हा खुनी हल्ला झाला असावा अशी घटनास्थळी चर्चा होत होती. कोयत्याचा वर्मी घाव डोक्यात बसल्याने कोयता डोक्यातच अडकला. गंभीर जखमी अवस्थेत गुलाब यांना कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात नेण्यात आले. तेथे त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून कोयता काढण्यात आला आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने अतिदक्षता विभागात त्यांना उपचारासाठी हलविण्यात आले आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार हे रात्री उशिरापर्यंत या प्रकरणाचा कसून तपास करीत होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.